आज vanchit बहुजन आघाडी akola जिल्ह्याच्या वतीने जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय निषेध आंदोलन करण्यात आले. पंजाबमधील अमृतसर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची तोडफोड करणाऱ्या आरोपींना व यातील सूत्रधाराला अटक करण्यात यावी, त्याला तात्काळ अटक करावी व त्याला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी अधिवक्ता बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने करण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रमोद नेंडवे, जिल्हा महासचिव मिलिंदभाऊ इंगळे यासह vanchit बहुजन आघाडीचे सर्व नेते व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी नौशाद पटेल.
पंजाबमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुतळ्याची जी विटंबना झाली, संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली, त्याचा जाहीर निषेध म्हणून आज vanchit बहुजन आघाडी akola जिल्हा व vanchit बहुजन आघाडीच्या सर्व विंग यांच्या वतीनं व महानगराच्या वतीनं या ठिकाणी हे निषेध आंदोलन सुरू केलेलं आहे. जर यामध्ये आरोपीला जरी फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, पण या आरोपीच्या मागे असणाऱ्या मास्टर माइंडला सजा झाली पाहिजे, यासाठी हे खरं आंदोलन आम्ही उभं केलेलं आहे. आणि याच पद्धतीनं महाराष्ट्रात सुद्धा परभणीत अशी घटना घडली आणि या देशात या घटनेला अशी सुरुवात झाली. या घटना थांबल्या पाहिजे म्हणून आरोपीला फाशीची सजा झाली पाहिजे म्हणून आज हे धरणे आंदोलन आम्ही या ठिकाणी सुरू केलेलं आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.